स्वर्ग हा धनसंपत्ती, वैभव आणि ऐश्वर संपन्न होता, ज्यामध्ये देवांचा राजा इंद्र आणि इतर देवी देवताही राहत होते. स्वर्गातल्या याच धनसंपत्ती आणि ऐश्वर्याचा एकदा इंद्र राजाला खूप गर्व आणि अभिमान झाला. स्वर्गातल्या याच वैभवामध्ये सर्व देवी देवता रमून गेले होते आणि आपली कर्तव्य विसरून चालले होते. एकदा दुर्वासा ऋषी इंद्राच्या भेटीसाठी स्वर्गात आले.
ओम नमो भगवते रुद्राय.
आणि भेट म्हणून दुर्वासा ऋषींनी इंद्राला आपली रुद्राक्षाची माळ दिली. पण इंद्रासनाच्या गर्वात इंद्राने ती माळ न स्वीकारता आपला हत्ती ऐरावताच्या गळ्यात घातली. ऐरावताने ती माळ तोडून स्वतःच्या पायाखाली तुडवली. हे पाहून दुर्वासा ऋषी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी इंद्राला शाप दिला.
हे इंद्रा, तू मी दिलेल्या भेटीचा अपमान केला आहेस. तुला या स्वर्गाच्या वैभवाचा खूप गर्व आहे. जसा या माळेचा राख झाला तशा त्या वैभवाचाही राख होईल. सर्व देवी देवता श्रीहीन आणि लक्ष्मीहीन होऊन जातील आणि सर्व देवांच्या शक्तीचाही नाश होईल.
नारायण नारायण. ऋषी दुर्वासांच्या श्रापामुळे संपूर्ण सृष्टीवर संकट कोसळलं. लक्ष्मी स्वर्ग सोडून निघून गेली. सर्व देवी देवता शक्तिहीन झाले. संपूर्ण सृष्टीचं वैभव निघून गेले. आता सर्व देवी देवता दुर्बळ आणि नश्वर झाले होते. देवांच्या याच परिस्थितीचा फायदा घेऊन असुरांचा राजा बळी यांनी देवांवर आक्रमण करून त्यांच्या विरुद्ध सर्व युद्ध जिंकली आणि संपूर्ण विश्वावर असुरांचं राज्य झालं. देवांवर हे फार मोठं संकट ओढवलं होतं. याच बिकट परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी सर्व देवी देवता भगवान विष्णूला शरण गेले.
हे विष्णू भगवंता, आम्हाला मदत करा. आता संपूर्ण सृष्टीवर असुरांचं राज्य झालं आहे आणि आम्ही सर्व देवी देवता श्रीहीन आणि शक्तिहीन झालो आहोत. या संपूर्ण सृष्टीचे वैभव आणि आमच्या सर्व शक्ती परत आणण्यासाठी आम्हाला मार्ग दाखवा. हे भगवंता, संपूर्ण सृष्टीचं वैभव परत आणण्यासाठी या बिकट परिस्थितीतून तुम्हीच आम्हाला मार्ग दाखवा, मार्ग दाखवा.
हे देवराज इंद्रा, धैर्याने काम घ्या. या संकटातून मार्ग काढण्यासाठी एक उपाय आहे. तो म्हणजे समुद्रमंथन. समुद्राच्या गर्भात अनेक दिव्य रत्नांबरोबर अमृतही आहे. हे अमृत समुद्र मंथनातून प्राप्त करा. अमृत प्राशन करून तुम्ही अमर व्हाल आणि असुरांवर मात करून संपूर्ण विश्वावर परत देवांचं राज्य होईल. परंतु समुद्रमंथन हे अत्यंत बिकट कार्य आहे. यासाठी तुम्ही असुरांची मदत घ्या. ते जे काही अट ठेवतील ती मान्य करा. आता हाच तुमच्या कल्याणाचा मार्ग आहे.
नारायण नारायण. भगवान विष्णूंच्या आदेशानुसार इंद्राने असुरांचा राजा बळीसमोर समुद्रमंथनाचा प्रस्ताव ठेवला आणि असुर समुद्रमंथनाला तयार झाले. समुद्रमंथन करण्यासाठी मंदाकिनी पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी करण्यात आली. स्वयं भगवंत विष्णूंनी कूर्म म्हणजे कासवाचे रूप घेऊन मंदाकिनी पर्वताचा भार आपल्या पाठीवर घेतला. वासुकी नागाची पुढची बाजू असुरांनी आणि मागची बाजू देवांनी पकडली आणि सुरू झालं समुद्र मंथन.
मीठा अमृत गर्भ में लेकर बैठा सागर खारा. अमृत अनुसंधान चल रहा देवासुर के द्वारा. अमृत के लिए सागर मंथन, सागर मंथन, रत्नों के लिए सागर मंथन, सागर मंथन.
समुद्रमंथनामुळे संपूर्ण समुद्र घुसळू लागला होता आणि समुद्रातून एकामागून एक दिव्यरत्न बाहेर येऊ लागली होती. सर्वात प्रथम प्राप्ती झाली ती पारिजात वृक्षाची, त्यानंतर कामधेनू गाय, नंतर कौस्तुभमणी, त्यानंतर शंकर महादेवांचा शंख, नंतर अप्सरा रंभा, नंतर चंद्र, त्यानंतर प्राप्त झाली सुरा. सुरा म्हणजेच दारू. त्यानंतर ऐरावत हत्ती, नंतर उच्चेश्वर घोडा. स्वर्ग सोडून निघून गेलेली लक्ष्मी माता समुद्र मंथनातून परत आली. नंतर प्राप्त झाले धनुष्यबाण. त्यानंतर आयुर्वेदाचे देव धन्वंतरी. नंतर ज्यासाठी समुद्र मंथन चालू होते ते अमृत प्राप्त झाले. हे अमृत प्राशन करून सर्व देवी देवता अमर झाले. शेवटी समुद्र मंथनातून कालकूट नावाचं भयानक विष बाहेर येऊ लागलं. हे विष एवढं भयानक होतं की संपूर्ण सृष्टीचा विनाश करू शकत होतं. ना देवता ना असुर कोणीही हे विष प्राशन करायला तयार नव्हते. मग हे विष प्राशन तरी करणार कोण? या सृष्टीला या कालकूट भयानक विषापासून वाचवणार तरी कोण? आणि तेवढ्यात एक चमत्कार झाला.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरण तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
स्वयं महादेव शंकर भगवंत तिथे प्रकट झाले आणि त्यांनी हे कालकूट नावाचं भयानक विष प्राशन केलं. महादेवानी हे विष आपल्या कंठातच रोखून ठेवलं आणि त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि म्हणूनच आपण महादेवाला नीळकंठ म्हणूनही ओळखतो.
हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव.
नारायण नारायण. अशा प्रकारे समुद्रमंथन पार पडलं. नवे सादर करण्याची परंपरा अशीच कायम ठेवत यंदाच्या वर्षी आम्ही सादर केलेला देखावा.